श्री स्वामी समर्थ. शुभ सकाळ सगळ्यांना. सुंदर दिवसाची सुरुवात स्वामींच्या सेवेपासून आणि दर्शनापासून झालेली आहे. खरं तर हा व्लॉग आहे गौरीपूजनाचा. ज्या दिवशी गौरींचं जेवण होतं त्या दिवशीचा आणि हळदी कुंकाचा व्हिडिओ आहे. तर हा व्हिडिओ पोस्ट करताना खूप लेट होत आहे, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करते आहे. पण व्हिडिओ खूप छान आहे, कुठेही स्किप न करता व्हिडिओला पहा आणि अजून पण आपल्या चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. तर चला स्टार्ट करूयात.
रुखवतात मांडला होता.
असं आहे.
असं आहे.
होय, विचारतो की प्रश्न, आम्ही कुठं गेलो होतो म्हणून.
आयुष्मान पटत.
हां, कसं ते पप्पा आडवे आडवे येईल. कालचा व्हिडिओ मी जिथून भाजी भाकरीचा नैवेद्य दाखवला होता तिथं स्टॉप केला होता, तिथून हा स्टार्ट करत आहे. तर गौरांना साडी नेसून झालेली आहे. यावर्षी साड्या आणि ज्वेलरीजचा व्हिडिओ मला काही तुम्हाला तुमच्यासोबत शेअर करता आला नाही आहे. तर ह्या साड्या नारायणपेठ पैठणी आहे. तर ह्या साड्या मम्मीने आणलेल्या आहेत दोन्ही पण. पूर्ण तयार केल्यानंतर फायनली गौरायांचा लुक काहीसा असा दिसतोय. कसा वाटतोय सांगा. एकीकडे गौरी सजवायचं काम माझ्याकडं होतं, तर दुसरं डेकोरेशनचं काम त्यांच्याकडं होतं. तर थीम ठरवलेली होती, त्याच्या अकॉर्डिंग डेकोरेशन चाललेलं होतं. जी थीम ठरवली होती ना त्याच्यातल्या सगळ्या प्रत्येक गोष्टी बारीकीने म्हणजे प्लॅन करून केल्या होत्या. जे की हे पोस्टर्स म्हणा किंवा गणपतीच्या पाठीमागे जो वारकऱ्यांचा टिळा आहे, गंध आहे तो म्हणा, ज्या पद्धतीने प्लॅनिंग केली होती त्याच पद्धतीने आम्ही ते प्रत्यक्षातही उतरवलं होतं. ह्या नवीन टोपल्या आणल्या होत्या यावेळेस, तर ह्यांना मी फराळ भरून ठेवत होते आणि त्याला जिलेटिन कागद लावत होते. हे सगळं काम आम्ही रात्रीच उरकून घेतलं होतं. फक्त सकाळसाठी स्वयंपाक, नैवेद्य, सुवासिनींचा कार्यक्रम, रांगोळ्या एवढंच काही बाकी होतं. तर सकाळ सकाळी स्वयंपाकाला लागलेली आहे आणि पुरण घालायचं, त्यामुळं डाळ शिजायला घातलेली आहे. सगळा काही व्हिडिओ तुम्हाला दाखवायला काही जमला नाही. तर त्यानंतर मी इकडे छान असे तयार झाले होते. तयार नव्हते झाले, तयार म्हणजे फक्त मी साडी वेअर केली होती, कारण की सुवासने जेवण होतं आणि त्याचबरोबर गौरीपूजनही करायचं होतं. इकडे मी साडी घालून आले होते आणि आई माझे बंद बांधून देत होत्या, कारण की मी बंद बांधायला विसरले होते. आणि मस्तपैकी अशी तयार होऊन देवीची पूजा करून घेतली.
पाणी टाकायला मोठं लाव, म्हणजे दिसायला थोडं हळदी कुंकू कुंकू मोठं लाव, दिसत नाही.
तेच रिटर्न जातं का पाणी मागायला?
आमच्या इथं गौराईंच्या दिवशी आहे ना सुवासिनींना जेवायला घातलं जातं. तर त्याच अकॉर्डिंग आत्ता म्हणजे 12च्या दरम्यान आरती केली जाते. देवाला नैवेद्य दाखवलं, देवींना पुरणपोळीचा नैवेद्य ताट भरून दाखवलेला जातो. त्याचबरोबर गणपती बाप्पाला मोदक आणि नैवेद्यही दाखवला जातो आणि मग सुवासिनींना जेवायला दिलं जातं. तर त्याच्या अगोदर ती आरती करून घेतली. आरती आयुष करतोय. आरतीला ज्या सुहासनी सांगितल्या होत्या त्याही आलेल्या होत्या आणि आयुषकडून आरती करून घेतलेली होती आम्ही. मस्त असं प्रसन्न वातावरण झालं होतं.
वदने प्रसन्न होसी निद्राशा, क्लेशापासून सोडे दुःखापासून सोडे तोडी भवपाशा. आंबे तुझ वाचून कोण पुरीला आशा, नरतली झाला बदबंकलेशा. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी तमेव तमे बंधू सखा तमे तमे विद्या जनन तमेव तमे सर्वं मम दे. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यद्यत् सकलं श्री नारायणाय समर्पयामि. अष्टम केशवं राम नारायण कृष्ण दामोदरं वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्र. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे.
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया, लक्ष्मी माता की जय. आरती झाली. आता सुवासिनींचं जेवणाचं ताट रेडी केलेलं आहे मी इकडं. तर 4 सुवासिनी मी इकडं जेवायला बसवणार आहे. तर पूर्ण असं ताट भरून सुवासिनींसाठी जेवण केलेलं आहे.
हो.
बेठवण्याचे
आमच्या येण्या नाही फिण्या नाही काय नाही, तसंच अवतार. हा?
काही नाही.
ते आमचं साधे.
घरातच आहे, तुम्हाला कुठं जायचंय बे?
नाही कुठं आहे ना.
घरातले घरात असल्यावर काय आहे?
आमचं तिकडं भुईरीतलं ना.
नाही बाई, नाही, नाही, मग जागा आहे.
नंतर घालता येईल.
हा.
स्वयंपाकाच्या ह्याच्या नादात ना.
होतंय तसं.
आहे तेच. म्हणून त्यासाठी बसा.
लांबून घे, आमच्या थोडं मोठे मोठे काम.
लई मोठे मोठे. काल तर काही जमलंच नाही.
नाही, त्याच्या ते हात भरतो मग.
तिकडून काढणं लांब.
राहू दे, काढते काढते. म्हणूनच म्हणलं तिला.
दोघी पण आता चौघी झाल्या.
दोघी दोघींचे चार जणी
हा, जोडी नाही होय.
धुपाला बघू
धूप लय जवळ लागलाय.
मग धूप ना.
हा ना.
मगाशी लागला वादळ.
तिला हे होतंय ना.
हा, वादळ.
साडीला लागतो.
हा, साडीला माझ्या मगाशी तिथं बी साडीला.
वटी शेवटी बनवू नका.
हा.
सुवासिनींचा कार्यक्रम खूप छानरित्या पार पडलेला आणि त्यानंतर ओटी भरून घेतली. तर अशा पद्धतीने आमच्या इथं गौराया जेवल्या असं म्हटलं जातं. तुमच्या इकडे अशी पद्धत आहे की नाही नक्की कमेंटमध्ये सांगा. ज्या सासूबाईंकडून पद्धती चालत आलेल्या आहेत त्याच मी फॉलो करते आहे. त्या त्यांच्या नंदबाईंना म्हणजे आता आत्या सासूबाईंना सुवासीन म्हणून जेवायला बोलवत असतात. त्याचबरोबर त्यांची ही जाऊबाई येत असते. तर यावेळेस त्या आजारी असल्यामुळे त्या काही आल्या नाहीत, पण आत्या आल्या होत्या. तर इकडं माझी मैत्रीण, आईंची मैत्रीण, आई अशा सुवासनी जेवाय घातल्या. त्यानंतर ना घरापुढे रांगोळी काढून घेतली आहे, पाहू शकता हळदी कुंकासाठी. ही रांगोळी ओट्यावर काढली होती आणि खाली पोरच्या खाली आहे ना मी छोटंसं असं रिंगण काढून एक छोटीशी हळदी कुंकाची रांगोळी काढली होती. त्याचबरोबर ती तुळशीच्या साईडला एक कलश काढला होता आणि लक्ष्मीचे पावलंही उमटवले होते. आता तुम्हाला घरामध्ये काय काय केलं ते दाखवून घेते. अगोदर ती बाहेरची रांगोळी आणि दारातले पावलं वगैरे पाहून घ्या. घरामध्ये एंटर करायच्या अगोदर ती दारामध्ये लक्ष्मीची जी पावलं असतात ती काढून घेतलेली आहेत आणि आर्टिफिशियल झेंडूच्या फुलांची माळा तोरणं लावलेले आहेत, मूषकराज लावलेले आहेत पिपाणी वाजवताना दारामध्ये. त्याचबरोबर ती अभंगवाणीही लावून घेतलेली आहे आणि मूषकराज भाला घेऊन थांबलेले आहेत. त्याचबरोबर विठ्ठलाच्या आणि वारकरीचे पोस्टरही लावलेले आहेत. मेन आकर्षक करणारी गोष्ट म्हणजे हा कारंजा, जो की तुळशीबागेतून आम्ही जेव्हा गेलतो तेव्हा हा खरेदी केला होता. तर ह्याच्या स्मोकिंगचं ते लाईट का काहीतरी आहे ते पण ठेवलेलं आहे, दोन्ही एकत्रच केलेलं होतं. त्याचबरोबर ती जे हे वारकरी आहेत ते इंस्टाग्राम पेजवरून मी ऑर्डर केलेले होते. आणि मेन म्हणजे आपल्या वारकरीच्या थीममधले विठू माऊलींची मूर्ती. तर इकडं मी अशी विठ्ठलाची खूप सुंदर अशी रांगोळी काढलेली होती. जसं थीम डोक्यात होती तर त्यातलं जवळपास 90% सगळं प्लॅन सक्सेसफुल ठरलेला होता, कारण की जो गंध वारकऱ्यांचा असतो तोही खूप छान प्रकारे घरातच केला आम्ही. गौरी किंवा महालक्ष्मीच्या दिवशी जेवण असतं, त्याच दिवशी हळदी कुंकू हे असतं. तर त्यांचं आवरण्यातच माझा इतका वेळ गेला की मला स्वतःला आवरायला वेळच भेटला नाही आणि बायका हळदी कुंकाला यायला चालू झाल्या. तर ही माझी मैत्रीण आहे जी की लांब राहते, त्यामुळे लवकर आली होती आणि मला साडी वेअर करायला टाईमच भेटला नाही. मी त्यांना तसंच हळदी कुंकू दिलं. पण मी याच्या अगोदर आहे ना घरातले A to Z सगळी कामं उरकून घेतली होती, प्लस किचन वाटा, रांगोळ्या वगैरे सगळं सगळं आटपून घेतलेलं होतं. त्यानंतरच मग मी माझं स्वतःचं आवरलं.
येते येते दादा, थांबा. हा.
अगो तिथे चली ना ही पोरगी.
आणि त्या पोराच्या बापानी.
होय, मस्त केले, किती सुंदर केले.
हा. बसा की हो बाबी, बसून बघा.
आहे की बसते.
ते ह्यांना सांगायचं राहिलं, पलय बाबीला बी आणि त्यांना बी तिकडं
हा.
हा हा.
पुण्यात मला राजेजवळ
हाताची घडी घालून कोण उभारले?
ती आमची नवी परी आहे.
आमची दीदी आता कपडे घातले सगळं.
तेच की, तेच की, किती छान आहे मुलगी, तेच की.
शांत आहे पण.
आता कपडे घातले. हा हा, एकच नात.
त्या त्या सुनेची मुलगी आहे ना? हा, तेच की. नाही नाही, मुद्दाम म्हणलं हो मी. माहिती आहे मला, माहिती आहे मला.
होय, आता कपडे घालून आली बघ, तुला माहिती.
शांत आहे.
कशी उभारली अशी?
कशाची शांत, आता झोपेतून उठल्या पण त्याच्यामुळं.
तेच की अशी. हा ना.
दिदी कसं आहे ग?
रिया, नवीन जी ट्रेंडिंगची साडी आलेली आहे ती वेअर केलेली आहे मी इकडे आणि मीही पूर्ण अशी तयार होऊन इकडे आलेली आहे.
पण ते.
दिवे राहिले होते जे पंत्यांचे होते, म्हणजे मेणाचे होते, ते लावत होते, तर ते लावून घेत आहे आणि तोपर्यंत आईंनी हळदी कुंकू दिलं सगळ्यांना.
माई
अभंगच बघायलाच नुसतं
काय ती मी बघ विठ्ठल बघितलं नाही का तू? दोन ठिकाणी पोस्टर एवढं मोठं. मग त्यांच्यासाठी पिठलं भाकरी नको बाई ठेवायला.
पाहिजे ना.
गौराई बिस्किट नका.
काय
ते निमित्त आहे गौरायचं, नंतर ती सुवर्ण.
हळदी कुंकाला येणारी प्रत्येक बाई, प्रत्येक लेडीज हेच बोलत होती की पार्लरवाली आहे, स्वतः तर व्यवस्थित रेडी झालीच आहे, पण गौरायांना पण खूप छान सजवलेलं आहे आणि घराचंही डेकोरेशन खूप छान केलेलं आहे. ही अशी जर कॉम्प्लिमेंट आणि अशी जर एक पाठीवर शाबासकीचे जर शब्द पडत असतील तर आपण जे केलं आहे त्याचं सार्थक झालं असं म्हणता येईल बरं का. खूप छान वाटत होतं हे सगळं ऐकून. त्याचबरोबर ते पूर्ण घराला डेकोरेशन असं केलं होतं. इतकं झगमगाट दिसत होतं, एवढं छान दिसत होतं ना, त्याचं शब्दातच वर्णन करता येत नाही आहे. कारण की खूप जणांनी कॉम्प्लिमेंट दिली, खूप जण असं म्हणत होते की पार्लरवाली आहे म्हणून हिनं खूप सुंदर सजवलं वगैरे. पण माझ्या परीने किंवा माझ्या पोराच्या परीने किंवा मिस्टरांच्या परीने जेवढं आम्हाला तिघांना जमत होतं तेवढं त्याच्यापेक्षाही आम्ही 200% देण्याचा पूर्ण प्रयत्न केला होता. या सगळ्या गोष्टीचं श्रेय आयुषला, त्याच्या पप्पांना आणि मला आणि आईंना पण जातं. आई पण बऱ्याचपैकी मदतीला होत्या. त्याचबरोबर ती गौऱ्यांच्या पुढं जे खायला बिस्किट वगैरे ठेवलेलं होतं ते आईंनीच ठेवलेलं होतं. बैलगाडी ठेवली होती, त्याच्यामध्ये तुकाराम महाराजांची आयडिया आयुषचीच होती. त्याचबरोबर ती विठ्ठल रुक्मिणीची मूर्तीमध्ये ठेवायची आणि त्यांना हार करायचा, तेही आईंचीच आयडिया होती. तर मी इकडं माझे काही फोटोज क्लिक केलेले लावत आहे. तर अशा प्रकारची माझी जी ट्रेंडिंगची साडी आहे त्याचा कलर हा आहे आणि कशी वाटते आहे मला नक्की कमेंटमध्ये सांगा.
जेव्हा आपण एवढी काही मेहनत करतो आणि त्याचं कौतुक जर होत असेल ना, तर खरंच म्हणजे आपलं जे थकवा वगैरे काही आलेला असतो ना, तो पूर्ण टोटली जातो बरं का निघून. तर विशेष करून ह्या रांगोळीची खूप जणांनी तारीफ केली, खूप जणांना आवडलं. तर तुम्हाला कसं वाटलं हा आजचा व्लॉग नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.